श्री dnyaneshwari adhyay नववा, राजविद्या राजगुह्य योग, ओवी क्रमांक दोनशे एक्कावन्न पासून पुढे. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. का शाखा सानिया थोरा, परी आहाती एकाचिया तरुवरा, बहुरश्मी परिदिनकरा एकाचे जीवी. किंवा लहान मोठ्या ढाळ्या असल्या तरी त्या एकाच झाडाच्या असतात, किंवा अनेक किरणे असली तरी ती एका सूर्याचीच असतात. तेवी नाना विधा व्यक्ती, आनाने नामे आनानी वृत्ती, ऐसे जाणती भेदलाभूती अभेदा माते. त्याप्रमाणे नाना प्रकारच्या व्यक्ती त्यांची निरनिराळी नावे व निरनिराळे स्वभाव असले तरी त्या सर्वांच्या ठिकाणी एक परमात्माच भरला आहे असे ते पाहत असतात. येणे वेगळालेपणे पांडवा, करीती ज्ञानयज्ञू बरवा, जेन भेदती जाणीवा जाणते म्हणून. अर्जुना, अशा या वेगळे वेगळेपणाने ते ज्ञानयज्ञ करीत असले तरी ते माझे एकपण जाणत असल्यामुळे ते ज्ञानात भेद करीत नाहीत. ना तरी जेदवा जिये ठाई, देखती का जे जे काही, ते मी वाचुनी नाही ऐसाची बोधू. किंवा जेव्हा जेव्हा व जेथे जेथे जे काही ते पाहतात ते सर्व परमात्माच आहे असे त्यांचे ज्ञान असते. पाहे पा बुडबुडा जेऊता जाये, ते उते जळची एकतया आहे, मग विरे अथवा राहे तरी जळाची माझी. हे पहा अर्जुना, पाण्यावर उठलेला बुडबुडा जेथे जातो तेथे त्याला एक पाणीच असते. तो राहिला किंवा नाहीसा झाला तरी पाण्यातच राहतो. का पवने परमाणू उचलले, ते पृथ्वीपणा वेगळे नाही केले, आणि मागो ते जरी पडले तरी पृथ्वीची वरी. किंवा वाऱ्याने मातीचे कण उडले तरी ते मातीहून अलग होत नाहीत, ते मातीरूपच असतात आणि खाली पडले तरी मातीवरच पडतात. तैसे भलते त भलतेने भावे, भलतेही हो अथवा नोहावे, परी ते मी ऐसे आगवे होऊनी ठेले. त्याप्रमाणे कोठेही कोणत्या कोणत्याही भावाने व कोणत्याही रूपाने असोत किंवा नसोत, पण ते सर्व मीच म्हणजे परमेश्वरच आहे असे पाहतात. अगा आहे जेवढी माझी व्याप्ती, तेवढीची तयांची प्रतीती, ऐसे बहुधाकारी वर्तती बहुची होऊनी. बा अर्जुना, मी जितका व्यापक आहे तितकाच त्यांचा अनुभवही व्यापक असतो आणि तसे ते सर्व रूपाने सर्व होऊन राहतात.
हे भानुबिंब आवडे तया, सन्मुख जैसे धनंजया, तैसे ते विश्वायया समोर सदा. अर्जुना, हे सूर्यबिंब ज्याप्रमाणे वाटेल त्याच्या समोर असते, त्याप्रमाणे भगवंताच्या सर्व व्यापक स्वरूपाहून ते निराळे राहत नसल्यामुळे भगवंताप्रमाणे सदा सर्वदा ते या विश्वातील सर्व जीवांच्या दृष्टीसमोर आहेतच. अगा तयांची या ज्ञाना, पाटी पोट नाही अर्जुना, वायू जैसा गगना सर्वांगी असे. बा अर्जुना, त्या महात्म्यांच्या ज्ञानाला पाठ व पोट किंवा वरची बाजू व खालची बाजू असा भेद नसतो. ज्याप्रमाणे वायू हा आकाशाच्या सर्व अंगांच्या ठिकाणी राहतो, तैसा मी जे तुला आगवा, तेची तुक तयांची या सद्भावा, तरी न करिता पांडवा भजन जाहले. त्याप्रमाणे मी जेवढा व्यापक आहे तेच व्यापकतेचे प्रमाण त्यांच्या झालेल्या ब्रह्मभावाचे असते. म्हणून भजन न करताही ते माझे भजन होते. एरवी तरी सकळ मीची आहे, तरी कवनिके उपाशिला नोहे, एक एथ एके जाणणे विनठाये अप्राप्ताशी. नाहीतरी सर्व मीच असल्यामुळे कोणाकडून माझी उपासना होत नाही. अशा स्थितीत माझ्या व्यापक स्वरूपाची एक जाणीव नसल्यामुळे त्यांना म्हणजे अज्ञान्यांना माझे भजन घडत नाही. परी ते असो येणे उचिते, ज्ञानयज्ञे यजित साते, उपाशिती माते ते सांगितले. परंतु ते असो या योग्य अशा ज्ञानयज्ञाने यजन करीत जे माझी उपासना करतात त्यांचे वर्णन मी केले. अखंड सकळ हे सकळामुखी, सहज अर्पत असे मज एकी, की नेनने यासाठी मूर्खी न पविजेची माते. अखंड सर्वांच्या द्वारा जेवढे काही कर्म होते ते सर्व एका मलाच अर्पण होत असते. पण मूर्ख लोक हे जाणत नसल्यामुळे ते माझे यजन करीत असूनही मला प्राप्त होत नाहीत. श्लोक. अहं कर्तुरहं यज्ञा स्वदाहमहमौषधं मंत्रोऽहमहमेवाज्य महमग्निरहं हुतं ज्ञानोबा तुकाराम. तोची जाणीवेचा जरी उदयो होये, तरी मुदल वेदुमीची आहे, आणि तो विधाना ते जयावे तो क्रतुहि मीची. अर्जुना, तोच जर पूर्ण ब्रह्मज्ञानाचा अंतःकरणात प्रकाश पडला तर असे कळून येते की वेद मुळात मीच आहे आणि त्या वेदाने जे श्रोत यज्ञाचे विधान म्हणजे कर्मानुष्ठान सांगितले तो श्रौत यज्ञही मीच आहे.
मग तया कर्मापासुनी बरवा, जो सांगो पांगू आगवा, यज्ञू प्रगटे पांडवा तोही मी गा. मग त्या कर्मानुष्ठानापासून जो अंग उपांगासह यज्ञ सिद्ध होतो तो यज्ञही मीच आहे. स्वाहा मी स्वधा सोमादी औषधी विविधा, आज्यमी समिधा मंत्रुमी हवी. देवांना स्वाहा शब्द म्हणून हवी दिला जातो, तो स्वाहा मीच आहे. पितरांना अर्पण करावयाचे ते स्वधा या शब्दाने अर्पण केले जाते, तो स्वधा मी आहे. सोमादी नाना प्रकारच्या हवनीय वनस्पती, घृत, समिधा, मंत्र, हवनीय द्रव्य हे सर्व मीच आहे. होता मी हवन कीजे, तेत अग्नी तो स्वरूप माझे, आणि हुतक वस्तू जे जे तेही मीची. हवन करणारा व हवन जेथे केले जाते तो अग्नी माझेच स्वरूप होय आणि सर्व हवनीय वस्तू मीच आहे. श्लोक. पिताहमस्य जगतो माता धाता पितामहा वेद्यं पवित्रमोंकारं ऋक्सामयजुरेव च ज्ञानोबा तुकाराम. पये जयाचे नियंग संगे ये प्रकृती स्तवाष्टांगे जन्म पाविजत असे जगे तो पिता मी गा. तसेच ज्याचा अंगसंग झाला असता प्रकृतीपासून अष्टविध अपरा कार्यप्रकृती व जगत उत्पन्न होते तो जगाचा पिता मीच आहे. अर्धनारी नटेश्वरी जो पुरुष तोची नारी तेवी मी चराचरी माताही होय. अर्धनारी नटेश्वराच्या ठिकाणी ज्याप्रमाणे जो पुरुष असतो तोच स्त्री झालेला असतो, त्याप्रमाणे या चराचर विश्वाची माताही मीच आहे. आणि झाले जग जेत राहे जेणे जीवित वाढत आहे ते मी वाचुनी नोहे आन निरुते. ज्याप्रमाणे जन्माला आलेले जग ज्याच्या ठिकाणी राहते व ज्याच्या योगाने त्या जगाचे आयुष्य वाढत जाते तेही माझ्या वाचून दुसरे नाही, हे अगदी सत्य आहे. ये प्रकृती पुरुषे दोन्ही उपजली जयाच्या अमनमनी तो पितामह त्रिभुवनी विश्वाचा मी. जीव व प्रकृती ही दोन्ही ज्याच्या अमन मनात म्हणजे मनरहित मनात स्फुरली तो सर्व जगाचा पितामह मीच आहे. आणि आगवेया जाणण्याचिया वाटा जया गावा येती गा सुबटा वेदांचिया चोहटा वेद्य जे म्हणिजे. आणि संपूर्ण जाणण्याचे जे अनेक मार्ग शास्त्राने प्रगट केले आहेत ते सर्व मार्ग ज्या गावाला येऊन पोचतात व चारी वेदात वेद्य म्हणजे जाणावयाचे म्हणून जे काही सांगितले आहे ते मीच आहे. जेत नाना मता बुजावणी झाली एकमेका शास्त्रांची अनोळखी फिटली चुकली ज्ञाने जेत मिळो आली जे पवित्र म्हणिजे.
ज्या ठिकाणी निरनिराळ्या सर्व मतांचा विरोध नाहीसा होतो, एका शास्त्रातील प्रतिपाद्य विषयाची दुसऱ्या शास्त्रातील प्रतिपाद्य विषयाशी दिसून येणारी विसंगती जेथे नाहीशी होते, चुकलेली मते देखील जेथे मिळून जातात, म्हणजे यां त्यांचीही एक वाक्यता करता येते आणि जे अत्यंत पवित्र म्हटले जाते ते मीच आहे. पै ब्रह्मबीजा झाला अंकुरू, घोषध्वनी नादाकारू, तयाचे गा भुवन जो ओंकारू, तोही मी गा. तसेच ब्रह्मरूपी बीजाला घोष, ध्वनी, नाद व आकार या रूपाने किंवा परा पश्चंती मध्यमा वैखरी या वाणीरूपाने जो अंकुर फुटला त्याचे राहण्याचे वसतिस्थान जो ओंकार तोही मीच आहे. जया ओंकाराची कुशी, अक्षरे होती ओंकारेशी, जिये उपजत वेदेशी उठली तिनी. ज्या ओंकाराच्या पोटात अ उ म अशी अक्षरे होती व जी अ उ म अक्षरे उपजत असताच वेदाला घेऊन उत्पन्न झाली. म्हणून ऋग यजु सामू, हे तिन्ही म्हणे मी आत्मा रामू, एवं मीची कुलक्रमू शब्द ब्रह्माचा. म्हणून ऋग्वेद, यजुर्वेद व सामवेद हे तिन्ही वेद मी आत्मारामच आहे. याप्रमाणे सर्व वैदिक वाङ्मयाची वंश परंपरा मीच आहे. श्लोक. गतिर्भर्ता प्रभू साक्षी निवासा शरणं सुयुत, प्रभवा प्रलयास्थानं निदानं बीजमव्ययं. ज्ञानोबा तुकाराम. हे चराचर आगवे, जिये प्रकृती आत साठवे, ते शिनली जेत विसवे, ते परमगती मी. ही सर्व भूतसृष्टी ज्या प्रकृतीत साठवली जाते ती शिनलेली प्रकृती जेथे विश्रांती पावते ती शेवटली गती मी आहे. आणि जयाचेनी प्रकृती जिये, जेणे अधिष्ठिली विश्वविये, जो येऊनी प्रकृती ये गुणाते भोगी. आणि ज्याच्यामुळे प्रकृती चेतनाप्रमाणे भासते व ज्याची सत्ता मिळाली असता जी जगाला प्रसवते व जो या प्रकृतीत येऊन त्रिगुणाचा भोग घेतो तो विश्वश्रियेचा भर्ता. मीची गा येत पंडू सुता, मी गोसावी समजता त्रैलोक्याचा. तो या सृष्टीवैभवाचा पोषण करणारा अर्जुना मीच आहे. मी सर्व ब्रह्मांडाचा स्वामी व नियंता आहे. आकाशे सर्वत्र वसावे, वायुने नावभरी उगे नसावे, पावके दहावे वर्षावे जळे. आकाशाने सर्व सृष्टीला व्यापून असावे, वायूने क्षणभरही स्वस्थ नसावे, अग्नीने प्रसा प्रकाश द्यावा व पाण्याने वर्षाव करावा. पर्वती बैसकान संडावी, समुद्री रेखा नोलांडावी, पृथ्वी भूते वाहावी हे आज्ञा माझी. पर्वताने आपली एका ठिकाणची बैठक सोडू नये, समुद्राने आपल्या मर्यादेचे उल्लंघन करू नये, पृथ्वीने भूतसृष्टीचे ओझे व्हावे ही माझीच आज्ञा आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्यू चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चाळिता. मी बोलवितो म्हणून वेद बोलतो, मी चालवितो म्हणून सूर्य चालतो, व सर्व जगाला कार्यक्षम करणारा जो प्राण तो मी गती देतो म्हणून वाहतो. मियाची नियमिला साता काळू ग्राशी तसे भूता ये म्हणी म्हणियागते पंडुसुता सकळे जयाची. माझ्या आज्ञेनुसारच मृत्यू प्राण्यांना खातो, हे सर्व माझ्या म्हणण्याप्रमाणे वागणारे आहेत. जो ऐसा समर्थू तो मी जगाचा नाथू आणि गगना ऐसा साक्षीभूतू तोही मीची. असा जो सर्वसमर्थ तो मी जगाचा स्वामी आहे आणि काही न करता किंवा करविता असा साक्षी होऊन राहणाराही मीच आहे. ही नामरूपी आगवा जो भरला असे पांडवा आणि नामरूपांचाही ओलावा आपणची जो. अर्जुना, या संपूर्ण नामरूपात जो भरला आहे व जो आपण नामरूपाचा जिव्हाळाही आहे, म्हणजे नामरूपाला जे अस्तित्व आहे ते त्याचीच सत्ता होय. जैसे जळाचे कल्लोळ आणि कल्लोळिया ती जळ, ऐसे निवसवी तसे सकळ तो निवासू मी. ज्याप्रमाणे पाण्याचेच तरंग होतात आणि तरंगात पाणीच असते, अशाप्रमाणे सर्व सृष्टी आपल्या ठिकाणी जो धारण करतो तो निवास मीच आहे. जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एकू. जो सर्वांचा आश्रय सोडून मला शरण आला त्याचे जन्म मृत्यू मी नाहीसे करतो, म्हणून शरण जाणाऱ्यांना मीच एक शरण जाण्याला योग्य आहे. मीची एक अनेकपणे वेगळा लेणी प्रकृती गुणे जित जगाचे निप्राणे वर्ततसे. अर्जुना, प्रकृतीच्या वेगवेगळ्या गुणामुळे अनेकपणाने मीच भासतो व जगाचा प्राण जो मी त्या माझ्यामुळे जिवंत असे राहतात. जैसा समुद्र थिल्लर न म्हणता भलतेत बिंबे सविता तैसा ब्रह्मादी सर्वाभूता सृदतो मी. ज्याप्रमाणे हा समुद्र आहे की डबके आहे याचा विचार न करता कोठेही पाण्यात प्रतिबिंब पडते, त्याप्रमाणे ब्रह्मादी सर्व भूतांचा अनादी निरपेक्ष हितकर्ता मीच आहे. मीची गा पांडवा या त्रिभुवनाशी ओलावा सृष्टीक्षय प्रभवा मूळते मी. अर्जुना, या सर्व ब्रह्मांडाचा जिव्हाळा मीच असून सृष्टीच्या उत्पत्ती स्थिती लयाचे मूळही मीच आहे. बीज शाखा ते प्रसवे मग ते रूखपण बीजी सामावे तैसे संकल्पे होयागवे पाटी संकल्पी मिळे. ज्याप्रमाणे बीजापासून फांद्या उत्पन्न होतात, वृक्ष होतो व पुन्हा तो वृक्ष बीजात लीन होतो, त्याप्रमाणे संकल्पापासून सृष्टी होते व पुन्हा ती सृष्टी संकल्पातच लीन होते. ऐसे जगाचे बीज जो संकल्पू अव्यक्त वासनारूपू तया कल्पांती जेथ निक्षेपू होय ते स्थान मी. याप्रमाणे अव्यक्त वासनारूप जो जगाचा बीजभूत संकल्प आहे तो सृष्टी प्रलयाच्या वेळी जेथे ठेवला जातो ते ठिकाण मीच आहे. ये नामरूपे लोटती वर्ण व्यक्ती आटती जातीचे भेद फिटती जय आकारू नाही. ही सर्व नामरूपे नाहीशी होतात, वर्ण व्यक्तीही राहत नाहीत, जातीचे जे भेद तेही नाहीसे होतात. व जेव्हा आकार संपूर्ण लुप्त होतो तये संकल्प वासना संस्कार मागोते रचावया चराचर जेत रावणी अस्ति अमर ते निधान मी. तेव्हा पुन्हा सृष्टीची उत्पत्ती करण्याकरता सृष्टीचे कारणरूप संकल्प वासना संस्कार जेथे नाश न पावता राहतात ते निधान मी आहे. श्लोक. तप्याम्यहमहं वर्षं निगृहाम्युत सृजामि च अमृतं चैव मृत्युच्च सदसच्चाहमर्जुन ज्ञानोबा तुकाराम. मी सूर्याचे निवेशे तपे तय हे शोषे पाठी इंद्र होऊनी वर्षे तय पुढती भरे. मी सूर्याच्या रूपाने जेव्हा तापतो तेव्हा हे सर्व शोषून घेतो आणि पुन्हा इंद्र या रूपाने वर्षाव करतो तेव्हा सर्व पुन्हा भरून जाते. अग्नी काष्टे खाये ते काष्टची अग्नी होये तैसे मरते मारिते पाहे स्वरूप माझे. ज्याप्रमाणे अग्नीने लाकूड जाळले की लाकूडच अग्नी होतो त्याप्रमाणे मरणारा मारणारा ही दोन्ही माझीच रूपे आहेत. या लागी मृत्यूच्या भागी जे जे तेही पै रूप माझे आणि न मरते तव सहजे मीची आहे. म्हणून जे जे मृत्यूने ग्रासले आहे ते मीच आहे आणि न मरणारे म्हणजे अविनाशी जे आहे ते तर स्वभावता मीच आहे. आता बहु बोलोनी सांगावे ते एकी हेळा घेपा आगवे तरी सता सतही जाणावे मीची पैगा. आता विस्ताराने जे सांगायचे ते एकदाच सांगतो. जेवढे काही सत असत म्हणजे आहे नाही म्हटले जाते किंवा व्यक्त अव्यक्त आहे अथवा अविनाशी व विनाशी आहे ते सर्व मीच आहे. म्हणून अर्जुना मी नसे ऐसा कवनू ठाव असे परिप्राणियांचे दैव कैसे जे न देखती माते. म्हणून अर्जुना मी नाही असे कोणते ठिकाण आहे सांग पाहू, पण प्राण्यांचे दुर्दैव पहा कसे आहे. सर्वत्र मीच असून ते मला पाहत नाहीत. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.